मला वाटलं नव्हतं की ह्यावेळी मला इतकी सारी कारवी फुललेली पाहायला मिळेल. पावसाळा आला आणि नॅशनल पार्कला मी गेली नाही असं होणारच नाही. अरे ह्या दिवसात तर ही जागा अजून खुलून दिसते. शिवाय दरवेळी इथे निसर्ग काहीतरी वेगळं दाखवतच. वर्षभराची झाडावरची धूळ पावसाने धुवून निघते. हवेत कसा थंडावा असतो. मागच्या वर्षी सुकून पडलेल्या बियांपासून वेगवेगळ्या गवताच्या प्रजाती उगवतात. झुडपांमधल्या छोट्या मोठ्या जीवांना ह्यांचा किती आधार असतो. छोटी छोटी फुलं उमललेली असतात. त्यांच्या हवेत मिसळलेल्या मंद वासावरती छोटी छोटी फुलपाखरं मकरंद गोळा करत उडतात. कोणी गवताच्या पानात अंडी देतं, कोणी त्यांच्याच पानाचा विणून घरटं बनवतं, कुणी माती गोळा करून आपली कॉलनी बनवतं, तर कुणी कोशात जाऊन पंख फुटायची वाट बघतं. कोणाचं आयुष्य पंधरा वर्षाचं, कोणाचं पाच, कोणाचं अगदी पंधरा दिवसाचं, पण कोणालाही त्रास न देता ही सर्व जीव किती छान जगत असतात जंगलात. ह्यावेळी मी पाऊस सरताना आलेली इथे, म्हणून दहिसर नदी आटत आलेली आणि लपून लपून हरणं किनाऱ्यावरती येऊन पाणी पित होती. किती मस्त! नदीमध्ये ह्या गोट्यांवरती चालणं मला खूप आवडतं. तुम्ही कधी नदीवरती आलात तर कचरा नका करू. लहान गप्पी मासे आणि खेकड्यांची पिल्लं निरखून बघितली तर दिसतील इथे तुम्हाला. इथून पुढे आम्ही तिकीट काढली आणि जंगल सफारीला गेलो. बसमधून पळती झाडं बघणं, हिरवळ बघणं सुद्धा स्वर्गसुख आहे बरं. आम्ही वाघांच्या परिसरात पोहोचलो. बघितलं ओपन मध्ये कसं आहे? हे बघून वाघ वाटत असतील, पण जास्त वाघिणीच आहेत ह्यात. श्रीवल्ली, बजरंगी, बाजीराव, लक्ष्मी, बिजली, दुर्गा, कशी मस्त फॅमिली आहे ना यांची. हे सगळे वेगवेगळ्या राज्यातून आणले गेले आहेत, पण इकडे त्यांचं एक कुटुंब झालं आहे. पुढे गेलो आणि एक कपल होतं तिथे, मानसी आणि मानस. थांब, तुझ्याशी बोलते मी.
माझी शांत बस.
तो बिचारा झोपलाय. मध्ये मध्ये हरणांचा कळप सुद्धा दिसतो इथे. कुठे कुठे एकटी निवांत बसलेली हरणं सुद्धा दिसतात. पुढे बसने कान्हेरीला गेलो. तिथली माकडं किती गोड आहेत ना, चावली नाहीत. फिरत फिरत खूप वेळ गेला, भूक सुद्धा लागलेली. लेण्या तर सुंदर आहेतच, पण खरा नजारा अजून वर चढत गेल्यावरती पाहायला मिळतो. आणि वाटलं नव्हतं की एवढ्या वरती येऊन इथे आम्ही आजचं जेवण करू. पण तुम्ही नका येऊ इथे जेवण घेऊन बरं, कारण आम्ही जेवत होतो तर आमच्यावरती नजर ठेवायला ड्रोन उडत आलेला. आणि हे बिबट्या अधिक्षेत्र आहे, त्यामुळे नॉनव्हेज तर बिलकुल आणू नका. जंगलाचे नियम पाळा. जंगलात येताना कधीही उग्रवासाचे परफ्यूम, डिओ डिओ लावून नका येऊ. रेडियमसारखे चमकणारे किंवा ब्राईट कलरचे कपडे घालून नका येऊ. नॉनव्हेज खाण्यासाठी सोबत नका आणू. ब्लूटूथ स्पीकर गाणी वाजवण्यासाठी आणू नका. जंगलातील प्राण्यांना पॅकेट फूड अजिबात देऊ नका. दारू पिऊ नका, धूम्रपान करू नका आणि दारू पिऊन त्या बॉटल इकडे फेकायचा विचार तर अजिबात करू नका. हातपाय कवर होतील एवढे कपडे घाला. झाडाझुडप्यांमधल्या प्राण्यांना हात लावू नका. सेल्फी आणि रीलसाठी सीझनल फुलांना तोडू नका. निसर्गाची मजा घ्या, पण निसर्गाची काळजी घेऊन. अजून वरती जाऊन लांबून आम्ही तुळशी तलाव बघितलं. आणि सगळ्यात मोठं सरप्राईज म्हणजे इथली आजची फुललेली कारवी. ही कारवी आता आपल्याला डायरेक्ट दोन हजार एकतीसला पाहायला मिळतील, कारण ती सात वर्षाने फुलतील. तर ह्या वेळेच्या संजय गांधी उद्यानामधला हे एवढेच पॉईंट मी कवर केले. जानेवारी दोन हजार पंचवीसला मानस आणि मानसीला एक पिल्लू झाले. आपण पुढच्या वेळी तो सुद्धा पाहूया. तर मंडळी, आजचा आपला प्रवास इथेच थांबूया. आपण पुन्हा भेटू नव्या ठिकाणी नव्या अनुभवांसोबत. तोपर्यंत निसर्गात रममाण व्हा, निसर्ग जपा आणि निसर्ग वेडे व्हा. अजून पुढच्या व्हिडिओसाठी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. इंस्टाग्राम आणि यूट्यूबची लिंक बायोमध्ये आहे. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. शुभम भवतु. जय हिंद, जय महाराष्ट्र.